शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे यांनी दणदणीत विजय मिळवलाय. कोरे यांच्या विजयाची घोषणा होताच panhala तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आणि भाजपच्या वतीनं साखर वाटून जल्लोष करण्यात आला. तसंच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण केली. शाहूवाडी panhala विधानसभा मतदारसंघातील निवडणूक सुरुवातीला आमदार विनय कोरे यांच्या बाजूनं एकतर्फी वाटत होती, पण प्रचारादरम्यान माजी आमदार सत्यजित पाटील यांनी चुरस निर्माण केली. शाहूवाडी तालुक्यात सत्यजित पाटील यांना 25,000 मताधिक्य मिळेल अशी त्यांच्या गटाला आशा होती. मतमोजणीच्या सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये सत्यजित पाटील यांनी आघाडी घेतली, पण ही आघाडी सरुडकर यांना टिकवता आली नाही. आमदार कोरे यांना शाहूवाडीतही चांगली मतं मिळाली, त्यामुळे सरुडकर गटाचा उत्साह कमी होत गेला. मतमोजणीच्या 15व्या फेरीनंतर आमदार कोरे यांचं मताधिक्य वाढत गेलं. आमदार कोरे यांनी सरुडकर यांच्यावर निर्णायक आघाडी घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. जनसुराज्य पक्षाचे झेंडे घेऊन गुलालाची उधळण करण्यात आली.